नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आपला हा तेजस एकटाच मनाशी बडबडत असतो की तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना तेजस, तू सर्व माणसाला सांगून टाक, कशाला त्यांना अडकळतोय आणि आईंच्या सांगण्यानुसार तुला त्यांना गिफ्ट द्यायचं आहे ना, मग ते गिफ्ट पण देऊन टाक, असं पण आता तेजसचं मन तेजसला सांगतंय. त्यानंतर तेजसचं दुसरं मन सांगतं की मग तेजस, तू इतके दिवस का त्यांना सांगितलं नाही, का लपवलं की तू त्यांच्या आयुष्यात कसं आलास. आता इकडे तेजसचं पहिलं मन सांगतं की मी जर हे सर्व काही मानसीला सांगितलं तर मानसी माझ्यावर रागवतील, त्यांना त्रास होईल ह्या गोष्टीचा, म्हणून मी मानसीला काहीच सांगत नाही, असं पण तेजसचं मन तेजसला सांगतंय. शेवटी आपल्यामुळे जर आपल्या माणसाला त्रास होत असेल तर त्याचा काय अर्थ होतो की ते शेवटी प्रेमच होतं, परंतु मी त्यांचा मित्र आहे, मी त्यांच्यावर प्रेम करू शकत नाही, असं पण आता इकडे तेजसचं मन तेजसला सांगतंय. त्यानंतर आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की नाही, मी मानसीसाठी त्यांच्यासाठी जो योग्य मुलगा आहे तो योग्य मुलगा बघून त्यांचं लग्न मी लावून देणार, असं पण तेजस हा आपल्या मनाशी बोलतोय. दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता आबा ही घराच्या बाहेर येते आणि ह्या विनीतला कॉल करते. तर आता विनीतला नवीन नंबरवरून कॉल आल्यामुळे विनीत बोलतो की मी विनीत बोलतोय. त्यावेळेस आता इकडे ही आभा बोलते की मला नाही ओळखलं का, मी आभा बोलते. असं बघायला मिळतं की विनीत या आबाला बोलतो की काय हो, आज कसा कॉल केला. तर आता आबा बोलते की मला हे कारण हवं होतं की नेमकं आमची मानसी आहे ना, ती मानसी वहिनीला नेमकं काय काय गोष्टी आवडतात, काय काय तिच्या आवडीनिवडी आहे, हे मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं, असं पण ही आबा या विनीतला फोनवर विचारते. हो, आमची वहिनी खूप चांगली आहे. आमची वहिनी जर आमच्या मनाचा एवढा विचार करत असेल, आमच्या आवडीनिवडी एवढ्या जपत असेल, मग आम्ही पण तिच्या आवडीनिवडी जपायला हव्यात ना, असं पण आता ही आबा विनीतला बोलते. त्यावर विनीत खूप खुश होतो. त्यानंतर विनीत बोलतो की मला आमच्या आत्याच्या आणि निधीच्या आवडीनिवडी माहीत आहे, परंतु मानसीच्या काय एवढ्या आवडीनिवडी मला माहीत नाही आहे, असे पण आता विनीत ह्या आबाला फोनवर बोलतोय. त्यानंतर आता इकडे ही आबा बोलते की परंतु लहानपणापासून तुम्ही ओळखता ना ह्या मानसीला, मग तिच्या आवडीनिवडी तुम्हाला माहीतच पाहिजे ना, तिचा आनंद नेमकं कशात आहे. त्यावेळेस विनीत बोलतो की अहो, आमच्या मानसीचा आनंद फक्त दुसऱ्यांना आनंद देण्यामध्येच आहे, हेच मी लहानपणापासून बघतोय, असं पण आता विनीत हा या आबाला सांगतोय. त्यानंतर आता विनीत बोलतो की मला फक्त लहानपणापासून एवढंच दिसतं की तिचे आवडीचे व्यक्ती म्हणजे तिचे बाबा, ती त्यांच्यावरच अगदी जीवापाड प्रेम करायची, असं पण विनीत ह्या आबाला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे आबा घरात येते, तेजस हा बाहेर येत असतो. त्याच वेळेस आता आबा ही या तेजसला विचारते की काय तेजस, मग तुला नेमकं काय गिफ्ट द्यायचं वहिनीला, त्याचा विचार केला की नाही. तर आता तेजस ह्या आपल्या आबाकडे बघतो. त्यानंतर आता इकडे आबाही आपल्या भावाला सांगते की दादा, अरे मी त्या विनीतला कॉल करून आपल्या मानसी वहिनीच्या नेमकं काय आवडीनिवडी आहे त्याची माहिती काढली, असे आबाही खूप खुश होऊन तेजसला सांगते. त्यानंतर आता ही आबा या आपल्या भावाला बोलते की दादा, तुला माहीत आहे का आपल्या मानसी वहिनीच्या आयुष्यामध्ये तिचे आवडीचे व्यक्ती म्हणजे तिचे बाबा, असं पण ही आबा या तेजसला बोलते. त्यावर तेजस खूप खुश होतो. तू असं काही गिफ्ट दे मानसीला की ते त्यांच्या बाबांच्या आवडीचं गिफ्ट असेल आणि मानसी ते बघून इतक्या काही खुश झाल्या पाहिजे की असं गिफ्ट तू त्यांना दे, असं पण आता इकडेही आबा आपल्या भावाला सांगते. त्यानंतर आबा रूममधून निघून जाते. तर आता तेजस आपल्या मनाशी बोलतो की नेमकं यांना बाबांच्या आवडीचं काय गिफ्ट द्यायचं? त्यांच्या बाबांना तर दारू खूप आवडत होती, मग दारू गिफ्ट करायचं का, असं पण तेजस आपल्या मनाशी बोलतो आणि नंतर बोलतो की नाही नाही छे छे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे बंटी हा रूममध्ये असतो. तर बंटी ह्या दिनेशला बोलतो की बाबा तू असं कसं मम्माला गिफ्ट केलं रे, तिला ते आवडलंच नाही, कारण तू जे पैसे दिले होते तिला, तिने ते पैसे मला देऊन टाकले, असे पण बंटी हा दिनेशला सांगतोय. गायत्री ही पाठीमागून बंटीचं सर्व काही बोलणं ऐकत असते. आता बंटी दिनेशला सांगतो की बाबा तुला माहीत आहे का, आमच्या हॉस्टेलमध्ये एकदा माझ्या मित्राचे आईवडील आले होते, परंतु त्याचे जे बाबा होते ना ते त्याच्या आईला चुकूनही घाबरत नव्हते. मग तू आपल्या माझ्या मम्माला एवढं का घाबरतोस, असं पण आता बंटी हा आपल्या दिनेशला बोलतो. तर आता गायत्री ही सर्व ऐकत असते. नंतर आता बंटीची ही गोष्ट ऐकून या गायत्रीला हसू येतं. तर आता ही गायत्री हसते. तर बंटी आपल्या आईला बोलतो की अगं मम्मा, मी जे काही बोलतो ते अगदी खरंच बोलतो, त्यात खोटं काय आहे सांग बरं मला, असं पण बंटी आपल्या आईला बोलतो. त्यानंतर बंटी आपल्या आईला बोलतो की आई मला तुला एक म्हणायचं, आपल्या घरातील सर्वजण तुला एवढं का घाबरतात? आजी आजोबा घरातील सर्वजण तुला सर्वजण घाबरतात, असं नेमकं का, असं पण बंटी आपल्या आईला विचारतो. त्यावेळेस आता इकडे गायत्री या बंटीजवळ येऊन बसते आणि बंटीला बोलते की हे बघ बंटी, तुझ्या बाबांनी मला जे काही गिफ्ट दिलं होतं ना, आता बघ मी तुझ्या बाबाला ह्या वेळेस कसं गिफ्ट देते ते. तर बंटी आपल्या आईला बोलतो की नेमकं कुठलं गिफ्ट देणार गं आई तू? तर आता इकडे ही गायत्री बोलते की तुझ्या बाबाला मी आता खूप मोठं घर देणार आहे आणि हेच माझ्याकडून तुझ्या बाबांसाठी गिफ्ट असणार आहे, असे पण गायत्री या बंटीला सांगते. आणि जे काही नवीन घर मी बाबांना देणार आहे ना, त्या घरामध्ये फक्त आपण तिघेच जण असणार आहे, तू मी आणि बाबा, असं पण गायत्री ह्या बंटीला बोलते. तर इकडे गायत्री बंटीला बोलते की मग जेव्हा आपण त्या नवीन घरात राहण्यासाठी जाणार ना, त्यावेळेस तुला हॉस्टेलला पण नाही जावं लागणार, मग आमच्यामध्येच घरी तू राहायचं आणि स्कूलला जायचं, असं पण आता गायत्री या बंटीला बोलते. तर बंटी खूप खुश होतो. बंटी लगेच बोलतो की हो आई, खरोखर तू मला हॉस्टेलला नाही पाठवणार? तर आता इकडे ही गायत्री बोलते की नाही बाळा, नाही पाठवणार मी तुला हॉस्टेलला, असं पण आता ही गायत्री या बंटीला बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता ह्या तेजसने मानसीला जे काही गिफ्ट देण्याचं ठरवलेलं असतं, खूप काही घरांची चित्र आता हा तेजस काढतो, ती सर्व फोल्ड करून एका पॉकेटमध्ये घालतो. त्या पॉकेटवर लकी जाम असं नाव लिहितो आणि बोलतो की लकी जाम, मला तुम्हाला जास्त मोठं गिफ्ट देता येणार नाही आहे, त्यामुळे मी हे अगदी छोटंसं गिफ्ट तुम्हाला देतोय, असे पण आता इकडे तेजस या मानसीला बोलतो.
पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित आपल्या गाडीमध्ये बसून इकडे ह्या मानसीच्या घराच्या तिथे आलेला असतो आणि तेजस समोर आता हा रणजित गाडीच्या खाली उतरतो आणि आता आपल्या हातामध्ये ते गिफ्ट घेऊन इकडे ह्या मानसीच्या घराकडे चाललेला असतो. तर अजून काही पिशव्या असतात, त्या पिशव्यासुद्धा हा रणजित आपल्या हातात घेतो आणि जो काही गाडी ड्रायव्हर असतो त्याला गाडीपाशीच थांबण्यासाठी सांगतो. त्यानंतर ते गिफ्ट आपल्या हातात घेतो आणि रणजित हा आपल्या मनाशी बोलतो की मानसी, जो काही पाडवा असतो तो लग्नानंतर द्यायचा असतो, परंतु मी तुला ही पाडव्याची जी काही गिफ्ट आहे ती लग्ना अगोदरच देतोय, असं पण आता त्या गिफ्टकडे बघत हा रणजित बोलतो. त्यानंतर आता इकडे हा रणजित खूप काही बडबडत असतो. हा रणजित आपल्या मनाशी बोलतो की अरे तेजस, तू मध्ये मध्ये का येतोस? मी चाललो ना आता तिकडे, मग आता तू माझ्या पायामध्ये का घुटमळतोय? चल हो सरक बाजूला, असं पण आता रणजित आपल्या मनाशी बोलतो आणि ते गिफ्ट आपल्या हातात घेऊन पुढे चालू लागतो. त्यानंतर आता इकडे हा रणजित पुन्हा बोलतो की अरे तेजस, हे जरी प्रभूंचं घर तुझं असलं तरी तुझ्या घरामध्ये जी काही राहणारी व्यक्ती आहे ना ती माझी आहे, त्यामुळे मी इथे आलोय, असं पण आता हा रणजित आपल्या मनाशी बोलतो. त्यावेळेस आता तेजस हळूहळू पाऊल टाकीत असतो. त्यावेळेस तेजसला आपण आपल्या आईबरोबर जेव्हा ह्या प्रभूंच्या घरी आलो होतो त्यावेळेस या तेजसने मानसीच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र कशा प्रकारे घातलं होतं हे सुद्धा सर्व क्षण आता या रणजितच्या डोळ्यासमोर येतात. नंतर आता रणजित आता सर्व काही गिफ्ट आपल्या हातात घेतो आणि या प्रभूंच्या घराबाहेर येऊन उभा राहतो आणि खूप मोठ्याने कुणी आहे का असं आवाज देतो. आता तेजस तिथे घरात नसतो, परंतु रणजित पुन्हा आवाज देतो की घरात कुणी आहे का. आता तात्या ह्या रणजित समोर येऊन उभा राहतात. आता तात्यांना हा रणजित ओळखत असतो, कारण ज्यावेळेस ह्या मशीनचा निलाव होणार असतो त्यावेळेस हा रणजित या प्रभूंच्या घरी आलेला या तात्यांना आठवतं. त्याचवेळेस आपल्या तेजसने मानसीच्या गळ्यामध्ये जेव्हा मंगळसूत्र घातलं होतं त्यावेळेस ह्या रणजितची आई काय बोलली होती की ही मुलगी अपशकुनी आहे, हे सुद्धा सर्व क्षण या तात्यांच्या डोळ्यासमोर येतात. तर आता इकडे हे तात्या या रणजितला बोलतात की काय हो साहेब, तुम्ही तर इथे का? आता रणजितच्या हातामध्ये काठी असते. रणजित लगेच या तात्यांच्या पायांचे खाली वाकून दर्शन घेऊ लागतो. तर तात्या बोलतात की अहो नका राहू द्या. तर आता तात्या हे या रणजितच्या खांद्यावर हात ठेवतात. सुनंदा सुद्धा जवळ येऊन उभी राहते. तर आता इकडे हा रणजित या तात्यांना बोलतो की मला तुम्ही एक मुलगा म्हणून आशीर्वाद देऊ शकता, असं पण आता रणजित या तात्यांना बोलतो. तर सुनंदा रणजितकडे बघते. आता रणजित थोडंसं रडण्याचं नाटक करतो आणि बोलतो की मी तर माझ्या स्वतःच्या बाबांना कधी डोळे भरून बघितलं पण नाही आणि आज जर ते असते तर मला खरोखर बाबांचं जे काही प्रेम असतं ते त्यांनी नक्कीच दिलं असतं, असं पण रणजित आता या तात्यांसमोर बोलतो. तर सुनंदा व तात्या दोघे रणजितकडे बघतात. अहो आत्ता मी आलो ह्या क्षणी तुम्हाला बघितलं आणि मला लगेच माझ्या बाबांचीच आठवण आली आणि मी लगेच तुमच्या पायाशी खाली वळून घेतलं, असं पण आता इकडे हा रणजित या तात्यांना बोलतो आणि बोलतो की आता तुम्हालाच मला आशीर्वाद द्यायचा की नाही ते बघा, असं पण आता रणजित या तात्यांना बोलतो. तर तात्या ह्या रणजितला आशीर्वाद देतात आणि बोलतात की देव कधीही चांगल्याच माणसाच्या पाठीशी असतो. आणि सुनंदा, तू यांना ओळखलं का? अगं आपलं मशीन जेव्हा विकायला काढलं होतं ना त्यावेळेस यांनीच आपलं मशीन घेतलं होतं, असं पण तात्या सुनंदाला सांगतात. तर सुनंदा बोलते की ओळखलं मी त्यांना. आता इकडे हा रणजित आपल्या हातामध्ये जे काही गिफ्ट असतं, पिशवे असतात ते सर्व हातात ठेवून या सुनंदाच्या पायाचे सुद्धा दर्शन घेतो.
त्यानंतर सुनंदा बोलते की अहो तुम्ही इथे किती वेळ गप्पा मारणार, त्यांना आतमध्ये तरी घ्या. इकडे तात्या या रंजीतला आतमध्ये बोलवतात आणि आता रंजीत आता सर्व काही गिफ्ट घेऊन इकडे आतमध्ये येऊ लागतो आणि चप्पल काढू लागतो. तर इकडे तात्या बोलतात की अहो राहू द्या, चप्पल जरी नाही काढली तरी चालेल. त्यावर आता हा रणजित बोलतो की नाही नाही, ही तर अगदी प्रभूंची पवित्र इमारत आहे आणि मी कसं या घरात तसं चप्पल घालून येऊ सांगा बरं मला तुम्ही, असं पण रणजित आता या तात्यांसमोर नाटकं करत बोलत असतो आणि इकडे आतमध्ये येऊन बसतो. तर आता या रणजितच्या हातात जेवढे काही गिफ्ट असतात ते सर्व काही तात्या उचलून बाजूला ठेवतात. पुढे असं बघायला मिळतं की आता हा रणजित आणि तात्या दोघे एकमेकांच्या समोर बसतात. तेवढा सुनंदा तिथे पाणी घेऊन येते. सुनंदा त्यांना पिण्यासाठी पाणी देते. त्यानंतर आता इकडे रणजितला तेजस काही घरात दिसत नसतो. तर आता तेवढ्यामध्ये रणजित या तात्यांना विचारतो की तेजस साहेब कुठे आहेत, कारण त्यांनीच आमंत्रण दिलंय म्हणून मी इथे आलो आहे, असे पण आता रणजित या तात्यांना सांगतो. त्यानंतर आता इकडे सुनंदा बोलते की अहो मला माहीत होतं की तेजसने तुम्हाला बोलावलं होतं आणि त्यांनी मला तसं सांगितलं पण होतं. आता ही सुनंदा लगेच तेजसला तेजस तेजस असा आवाज देत असते. आता आभा व तेजस तिथे धावत पळत येतात आणि आपल्या आईला बोलतात की काय गं आई, तर समोर रणजित बसलेला तेजसला दिसतो. तर तेजस रणजितला बोलतो की काय हो आलेत का तुम्ही आणि कधी आले, हॅपी दिवाळी तुम्हाला, असं पण तेजस या रणजितला बोलतो. परंतु आता तेजसच्या पाठीमागे आपली मानसीसुद्धा येऊन उभी राहिलेली असते आणि मानसीने अगदी सुंदर पिंक कलरची साडी घातलेली असते. आता तर हा रणजित या मानसीकडे बघत राहतो. इकडे ह्या तेजसच्या बोलण्याकडे मानसीचं आणि ह्या रणजितचं लक्षसुद्धा नसतं. तर आता इकडे रणजित उठतो आणि ह्या तेजसला घट्ट मिठी मारतो आणि शुभेच्छा देतो. तेवढ्यामध्ये आता ह्या रणजितच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन शिजत असतो. तर इकडे आता ही मानसी पाठीमागे उभी असते. आता हा रणजित या मानसीला सुद्धा बोलतो की तुम्हाला पण दिवाळीच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. असं बघायला मिळतं की रणजित आता सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि बोलतो की मी दीपावलीच्या या सणामुळे तुम्हाला अगदी छोटे छोटे गिफ्ट आणले आहेत. आणि आता लगेच हा रणजित एक गिफ्ट आपल्या हातात घेतो आणि ह्या तात्यांना देतो. तर तात्या उठून उभे राहू लागतात. तर आता रणजित बोलतो की नाही नाही तात्या उठू नका, बसा तुम्ही तिथेच. आता तात्या बोलतात की अहो अगोदरच तुमचे आमच्यावर खूप उपकार आहेत, तुमच्यामुळे आज हे मशीन आमच्या घरात ऑलरेडी तसंच आहे आणि अजून कशासाठी तुम्ही हे गिफ्ट आणले असे पण जेव्हा तात्या या रणजितला बोलतात त्यावेळेस रणजित बोलतो की अहो तात्या असं काय बोलता, आता मी तुम्हाला माझ्या बाबांसमान मानलं ना, मग तुम्हाला मुलाकडून गिफ्ट नको का, असं पण आता हा रणजित या तात्यांना बोलतो. त्यानंतर आता हा रणजित या सुनंदाला एक गिफ्ट देतो आणि बोलतो की हे घ्या तुमच्यासाठी गिफ्ट. परंतु सुनंदा काही या गिफ्टला हात लावायला तयार नसते. तर आता इकडे हा रणजित बोलतो की अहो तुम्ही असं नाराज का आहे, मी तुमचा एक मुलगाच आहे असं समजून हे गिफ्ट तुम्ही घ्या, असं पण रणजित या सुनंदाला बोलतो. तर जवळ आबासुद्धा उभी असते, मानसीसुद्धा सर्व काही बघत असते. त्यानंतर आता जवळ जी उभी आबा असते त्या आबाला सुद्धा हा रणजित बोलतो की आबा तुझी आणि माझी तर ओळख नाहीच आहे, आपली पहिल्यांदाच ही भेट झालेली आहे, तुझ्यासाठी सुद्धा मी हे अगदी छोटंसं गिफ्ट आणलेलं आहे, तुझं पण हे गिफ्ट तुझ्याकडे राहू दे, असं पण आता रणजित या आबाच्या हातात ते गिफ्ट देतो. तर आता आबा थोडीशी गालातल्या गालात हसते. त्यानंतर आता इकडे जे काही तेजससाठी गिफ्ट या रणजितने आणलेलं असतं ते गिफ्ट आपल्या रणजित हातात घेतो आणि ह्या तेजसला बोलतो की तेजसराव हे गिफ्ट तुमच्यासाठी.
तात्या ह्या रंजीतला बोलतात की अहो, एवढे गिफ्ट आणण्यासाठी तुमची काय गरज होती? तर आता इकडे रणजित हा बोलतो की अहो, मी तुम्हाला सर्वांना अगदी माझ्या घरातलं मानतो आणि तुम्ही प्लीज असं काय बोलताय? आता तेजस व मानसी तर आम्ही मित्रमैत्रिणीच आहोत आणि तुम्ही पण मग माझे आईवडील झाल्याने काय झालं, असं पण आता रणजित या तात्यांना बोलतो. त्यावर तात्या थोडीशी स्माईल करतात. त्यानंतर आता तेजस ते गिफ्ट आपल्या हातात घेतो. तर रणजित आता तात्यांना बोलतो की तात्या, मला तुम्हाला अजून एक महत्त्वाचं सांगायचं की ह्या घराशी माहीतरी नक्कीच काहीतरी वेगळंच नातं जोडलं गेल्याचं असं माझ्या मनाला सारखं वाटतंय हो, असं पण रणजित आता इकडे तिकडे घराकडे बघत या तात्यांना सांगतो. त्यानंतर आता रणजित या मानसीपुढे येऊ लागतो आणि या तात्यांसमोर बोलतो की या घरामध्ये माझी एक खूप मोठी मौल्यवान वस्तू आहे आणि ती वस्तू माझीच आहे, ती वस्तू माझी झाली पण होती, असं पण आता जेव्हा रणजित या मानसीसमोर बोलतो तेव्हा तर तेजसला खूप मोठा धक्का बसतो आणि तेजस या रणजितकडे बघत राहतो. मानसीसुद्धा रणजितकडे बघते आणि ती वस्तू ह्या प्रभू निवासात आहे आणि ही वस्तू मी तुमच्यासाठी सांभाळण्याला दिलेली आहे, ही पण लक्षात ठेवा, असं पण आता रणजित या मानसीकडे बघत बोलतो. आता रणजितचं हे बोलणं ऐकून आबा, तात्या, सुनंदा यांना तर खूप मोठा धक्का बसतो. मानसीसुद्धा खूप रागाने या रणजितकडे बघते. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा रणजित सर्वांना बोलतो की तुम्हाला मी जी काही ही छोटी छोटी गिफ्ट दिलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली की नाही ते मला नक्कीच कळवा. आणि मानसी, तुम्ही मला हे सर्व ऑफिसमध्ये सांगितलं तरी चालेल बरं का, असं पण रणजित सर्वांसमोर ह्या मानसीला बोलतो. आता हे या रणजितचं बोलणं ऐकून हा तेजस मानसीकडे बघतो आणि मानसी आता खूप धक्क्याने या रणजितकडे बघत राहते, कारण ह्या तेजसला माहीत नसतं की मानसी आपली रणजितच्या कंपनीमध्ये कामाला आहे म्हणून. तर आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.